गुरुवर्य प्राचार्य आर एस चोपडे सर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवी सोहळ्याचे आयोजन. डॉक्टर स्वप्नील चोपडे व श्रीमती एल टी शेंडगे यांची माहिती. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीचे चेअरमन व जीवनविद्या मिशन शाखा सांगलीचे माजी अध्यक्ष प्राचार्य आर एस चोपडे सर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सांगली येथील धनंजय गार्डन, कर्नाळ रोड, सांगली येथे सोमवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अमृत महोत्सवी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जीवनविद्या मिशन मुंबईचे अजीव विश्वस्त श्री प्रल्हाददादा वामनराव पै हे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरही उपस्थित राहणार असून या कार्यक्रमासाठी चोपडे सर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मान्यवरांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर स्वप्नील चोपडे व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेच्या vice chairman Shrimati L T Shendge यांनी केले आहे.
नमस्कार. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीचे विद्यमान अध्यक्ष गुरुवर्य आर एस चोपडे सर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवी सोहळ्याचे नियोजन पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी धनंजय गार्डन, सांगली, कर्नाळ नाका, सांगली या ठिकाणी केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लागले लाभलेले आहेत जीवन विद्या मिशनचे प्रमुख विश्वस्त प्रल्हाद दादा पै. या कार्यक्रमासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. अहिल्या परिवारातील सर्व पदाधिकारी, संचालक, सल्लागार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, स्नेही, आप्तेष्ट, पालक हे सर्व उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी सर्वांना पत्रिकेचे नियोजन केलेले आहे, परंतु काही वेळेअभावी जर पत्रिका पोचली नसेल तर हेच निमंत्रण समजावे व सर्वांनी कार्यक्रमास यावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. लक्षात ठेवा, पंधरा जून दोन हजार पंचवीस, स्थळ धनंजय गार्डन, कर्नाळ नाका, सांगली, सकाळी ठीक दहा वाजता. धन्यवाद.
नमस्कार. महाराणी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली चे चेअरमन गुरुवर्य प्राचार्य आर एस चोपडे सर यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव सोहळा येत्या रविवारी धनंजय गार्डन, सांगली येथे सकाळी दहा वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगलीचे पालकमंत्री आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे माननीय प्रल्हाद दादा पै, विश्वस्त जीवनविद्या मिशन मुंबई हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील शाखामधील माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग हा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. संस्थेचे अनेक अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सरांची ही शैक्षणिक घौडदौड पाहताना त्यांची ग्रंथतुलेने हा अमृत महोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. ग्रंथतुला तर करतच आहोत, त्याचबरोबर हार, शाल, बुके न घेता सरांना भेटवस्तू म्हणून आम्ही ग्रंथ, पुस्तके, कथा, कादंबऱ्या आणि मार्गदर्शक संच देण्याचा आम्ही मानस केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपणही अगत्याने उपस्थित राहावे, त्यासाठी मी तुम्हाला निमंत्रित करीत आहे. धन्यवाद.